परंपरिक आणि जुन्या पद्धतीने कसा गाजराचा हलवा बनवतात, चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे. काय लागणार आहे ते बघूयात. इथं मी गाजर घेतलेले आहेत. गाजराला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर मी कपड्याने त्याला पुसून घेतलं. त्यानंतर त्यावरची साल काढून घ्यायची किंवा तुम्ही डायरेक्ट खिसून पण घेऊ शकता. गाजराचं फ्रेश असं खीस पाहू शकता तुम्ही. गाजराच्या खिसाचा मस्त असा कलर आलेला आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तूप टाकून घेतलं 2 चमचे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये गाजराचं खीस ॲड केलं. गॅस मी कमी केलेला आहे. कमी गॅसवरती 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. गाजर थोडं थोडं मऊ होत आलेलं आहे. गाजराचा कलर पण चेंज झालेला आहे. गॅस कमी करून पुन्हा तुपामध्ये परतून घ्यायचं 2-4 मिनिटासाठी. अर्धी वाटी साखर त्यात ॲड केली आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. 5 मिनिटे असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गाजर व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यामध्ये साखरेचा गोडवा पण व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर वरतून ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. पाहू शकता मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे.